सेनेचे दमदार खासदार लोकनेते निलेशजी लंके साहेब सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी उपोषणाला बसलेले आहेत. नेत्यांच्या उपोषणाचा हा दुसरा दिवस आहे. खरं तर उपोषण, कुठलाही प्रश्न मांडत असताना तो उपोषण करून सोडवायचा ही नेत्यांची एक पद्धत आहे. परंतु नेते, तुम्हाला सांगू इच्छिते, तुम्ही इथं उपोषणाला बसलात पण आम्हाला जास्त वेळ इथे बसवाना, कारण कुठल्याही गोष्टीचं काहीतरी लिमिट्स असतं. एकदा माणूस म्हणजे बसू शकतो, दुसऱ्यांदा बसू शकतो. सारखं सारखं त्या ठिकाणी उपोषणाला बसणं सुद्धा तुमच्या तब्येतीसाठी योग्य नाही. आणि ज्यावेळेस विचार करण्यासारखी गोष्ट आहे, एखादा खासदार आहे, कित्येक लाख लोकांच्या मधून निवडून आलेला खासदार, त्या खासदार साहेबांना त्या ठिकाणी एवढा वेळ उपोषणासाठी बसावं लागत असेल तर सामान्य माणसांची त्या ठिकाणी सर्वांच्या वतीने स्वागत करण्यात येत आहे. खरं तर कित्येक लाख लोकांमधून निवडून आलेला लोकप्रतिनिधी, त्यांना सुद्धा प्रश्न सोडवण्यासाठी उपोषणाला बसावं लागतं, तर सामान्य माणसांची त्या ठिकाणी काय परिस्थिती असेल? नेते, मला वाटतंय आता या सरकारचं थोडंसं बाजूला राहू द्या, आम्हाला एखादा आदेश द्या, यांच्याकडे जरा पाहिल्याशिवाय काय होणार नाही. कारण इथं तुम्ही उपोषणाला बसणं ही आमच्या दृष्टीने आम्हाला चांगलं वाटत नाही, कारण तुम्ही खूप महत्वाचे आहेत. लाख मेले तरी चालतील, लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा मात्र जगला पाहिजे. तुम्ही लाखांचे पोशिंदे आहात. लाख लोकांनी तुम्हाला मतदान केलेलं आहे आणि लाख लोकांच्यातून तुम्ही निवडून आलेला आहात, म्हणून समाजासाठी तुम्ही महत्वाचे आहात. हे जे सरकार आहे, या सरकारला खासदार म्हणजे एखाद्या खासदाराला उपोषणाला बसावं लागत असेल तर सामान्य माणसांची काय परिस्थिती आहे? म्हणजे खासदाराची ते दखल घेऊ शकत नाही. कलेक्टर साहेबांना वेळ नाहीये तुमच्याकडे यायला, तुम्हाला भेट द्यायला, ते त्यांच्या कामात बिझी आहेत. त्यामुळं कलेक्टर साहेबांनाही मी सांगू इच्छिते, प्रत्येक गोष्टीची काहीतरी मर्यादा असते, परिसीमा असते. आपण आज वाट पाहिली, पण संध्याकाळपर्यंत आम्ही तुम्हाला या ठिकाणी वाट पाहून देणार नाही. जर नेत्यांचं उपोषण आज सुटलं तर ठीक, नाहीतर उद्या तमाम मतदारसंघातील महिला माता भगिनी या ठिकाणी येऊन कलेक्टर ऑफिसवर बांगड्या फेकून मारतील, अशा पद्धतीचं आंदोलन आम्ही करणार आहोत. कारण आमचा लोकनेता या ठिकाणी उपाशी बसतो आणि हे अधिकारी मात्र तुपाशी खातायत तिकडे, म्हणजे त्यांना कुठल्याही प्रकारचं काही घेणं देणं राहिलेलं नाहीये. सरकारलाही मला सांगायचंय, अरे एखाद्या खासदाराची तुम्ही दखल घेऊ शकत नसाल तर याच्यासारखं दुर्दैव नाही सर. एखादा खासदार म्हणजे कित्येक लाख लोकांच्यातून निवडून आलेला लोकप्रतिनिधी, त्यांना स्वतः दोन दोन दिवस उपोषणाला बसावं लागतंय, तर सामान्य माणसांची काय परिस्थिती असेल? कित्येक माझ्या महिला माता भगिनींचे त्या ठिकाणी कुंकू पुसले त्या रस्त्यावरून, कित्येक महिला माता भगिनींना त्यांच्या मुलांना गमवावं लागलंय, काहींना तर वडिलांना सुद्धा गमवावं लागलंय, अशा प्रकारची त्या रस्त्याची परिस्थिती आहे. आणि जे कॉन्ट्रॅक्टर निवडतायत ते यांच्या सल्ल्यातले असतात, यांच्या मर्जीतले असतात. काल परवा कोणीतरी त्या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांकडे जाऊन बसला होता आणि त्या ठिकाणचा फोटो दाखवला आणि त्या ठिकाणचा सर त्या ठिकाणचा फोटो टाकला आणि सांगितलं की आम्ही रस्त्याचा प्रश्न सोडवलाय. अरे, सामान्य माणसाला म्हणजे साध्या साध्या पोरांना सुद्धा कळतंय, हा रस्त्याचा जो प्रश्न आहे तो केंद्राचा प्रश्न आहे का राज्याचा प्रश्न आहे? काही यांना प्रश्न केंद्राचा आहे का राज्याचा आहे हेच कळलं नाही. कसं यांना मंत्री केलंय कोणी, याचं मला सुद्धा एक आश्चर्य वाटलं. मी परत दोन वेळा पाहिलं, हा प्रश्न तर केंद्राचा आहे रस्त्याचा आणि हे राज्याच्या मंत्र्यांकडे बसले कसं काय? मला वाटलं माझ्या डोळ्यात काय प्रॉब्लेम झालाय का, मी परत मोबाईल मध्ये पाहिलं, म्हणलं प्रश्न तर केंद्राचा आणि राज्याच्याच मंत्र्यांकडे गेलेत. म्हणजे अशा पद्धतीचं एक श्रेयवादाच्या लढाईचं जर तुम्ही राजकारण करत असाल तर ही चुकीची गोष्ट आहे. आणि प्रशासनाने पण असं इतक्या सहजासहजी निलेश लंकेंना घ्यायचं नाही. निलेश लंकेंनी एक आदेश दिला ना, एक आदेश, एका आदेशवर या जिल्ह्यात येणारा प्रत्येक रस्ता बंद केला जाईल. मग आम्हाला पण आमच्या कुठंतरी याच्यावर यावं लागेल. मी विनंती करते का नेत्यांच्या उपोषणाची दखल घेऊन नेत्यांचे जे प्रश्न आहेत ते लवकरात लवकर सोडवावे, अन्यथा जे परिणाम होतील त्या परिणाम भोगण्याची तयारी यांनी ठेवावी. एवढं बोलून थांबते.